एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. राहुरी शहरातील एका शाळेमध्ये अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणाऱ्या वासनांध शिक्षक गणेश तुकाराम खांडवे याच्यावर राहुरी पोलिसांमध्ये पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला. सोमवारी सात एप्रिलला दुपारी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये पीडित मुलीच्या आईनं फिर्याद दाखल केली. या फिर्यादीच्या दोन मुली आणि एक मुलगा या शाळेत शिक्षण घेतोय. यातील मुलानं आणि एका मुलीनं आईला फोन करून सांगितलं की शाळेतील खांडवे सर हे आमच्याशी वाईट वागतात, तू मला भेटायला ये. त्यानंतर ही आई सोमवारी सात एप्रिलला राहुरी येथे मुलांना भेटण्यासाठी आली असता मुलांनी आणि मुलींनी त्यांच्यावर झालेली आपबीती सांगितली. शाळेतील शिक्षक गणेश तुकाराम खांडवे हे गुरुवारी तीन एप्रिलला सकाळी अकरा वाजता आणि दुपारी एक वाजता एका नऊ वर्षाच्या अल्पवयीन मुलीला म्हणाले, तुझा हात माझ्या हातात दिल्यावर चांगलं वाटतं. तर दुपारी एकच्या सुमारास सरांना नवीन वही मागितली तेव्हा सर तिला म्हणाले की तू मला पप्पी दे तरच मी तुला वही देईल. ही सर्व घटना मुलीनं आपल्या आईला सांगत असताना शाळेतील इतरही मुली तिच्याजवळ जमा झाल्या आणि दुसऱ्या एका अल्पवयीन मुलीनं देखील तिच्यासोबत सर कसे वाईट वागतात हेही सांगितलं. तर एक मुलगी म्हणाली की सर तिला मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ दाखवतात, तसेच लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करतात. या पीडित मुलींपैकी एका मुलीच्या आईनं राहुरी पोलीस ठाणं गाठत वासनांध शिक्षक गणेश तुकाराम खांडवे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला.
माझी मुलगी इथे राहुरी राहुरी शाळा इथे टाकले होते आणि तिला तिच्या संग सर लोकांनी छेडछाड केली. तिला फक्त न्याय भेटा एवढीच माझी नम्र विनंती आहे.
तिचं नाव काय त्यांचं नाव काय आहे त्या
ते सरांचं नाव
आरोपीचं नाव सांगा ना.
गणेश तुकाराम खांडवे.
तुम्हाला कधी कळाला हा प्रकार?
आम्हाला शनिवारी कळाला प्रकार. फक्त आम्हाला न्याय भेटावा बस एवढीच आमची नम्र विनंती.
समोर बघून बोला ना.
या घटनेचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे हे करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर.
साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.